तर आज आपण नगर परिषद भरती संदर्भातलं 7 ऑगस्ट 2024 रोजी उमेदवारांसाठीचं जे महत्त्वाचं सूचना आलेले आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नगर परिषद प्रशासनात संचालनांतर्गत संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेले महाराष्ट्र नगर परिषद राज्य सेवा गट क परीक्षा 2023च्या प्रारूप निवड सूची व अतिरिक्त प्रारूप निवड सूची प्रतीक्षा यादी नमूद उमेदवाराचे कागदपत्र पडताळणीबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर महाराष्ट्र नगर परिषद राज्य सेवा गट क परीक्षा 2023 करता 11 जुलै 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि या जाहिरातीसाठी 25 ऑगस्ट 2023 ते 24 नोव्हेंबर 2024 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्याचे आयोजित करण्यात आले होते. त्या ऑनलाईन गुण नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या वेबसाईटवर 15 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. 11 जुलै 2023 रोजीच्या जाहिरातील संवर्गनिहाय व श्रेणीनिहाय नमूद रिक्त पदांच्या संख्येनुसार सदर परीक्षेतील पात्र उमेदवाराची गुणानुक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन एकूण 8 संवर्गाची भाग 1 प्रारूप निवड सूची व भाग 2 अतिरिक्त प्रारूप निवड सूची प्रतीक्षा यादी दिनांक 10 जून 2024 रोजी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. आणि त्याच्यानुसारच उमेदवारांना पुन्हा एकदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे उपस्थित राहू शकलेले नाहीत तर त्यांना त्यांच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची पुन्हा एकदा एक चांगली संधी देण्यात आलेली आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता 1/7/2024 ते 16/7/2024 रोजी, तसेच त्यामध्ये गैरहजर असलेल्या उमेदवारांना संदर्भ क्रमांक 4 अन्वये दुसरी संधी देण्यात 29/4/2024 ते 30/7/2024 रोजी मूळ कागदपत्रासह उपस्थित राहण्यासाठी व संचालनालयाच्या संकेतस्थळावर तसेच उमेदवाराची नोंदणीकृत ईमेलद्वारे कळवण्यात आलेले होते. तर त्याचप्रमाणे संदर्भ क्रमांक 3 नुसार भाग 2मधील अतिरिक्त प्रारूप निवड सूचीतील प्रतीक्षा यादी संवर्गनिहाय उमेदवारांना पहिली संधी 22/7/2024 ते 26/7/2024 रोजी संदर्भ क्रमांक 5 अन्वये गैरहजर उमेदवारांना दुसरी संधी म्हणून 7 ऑगस्ट 2024 रोजी मूळ कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहणे या संचालनालयाच्या संकेतस्थळावर तसेच उमेदवारांची नोंदणीकृत ईमेलवर कळवण्यात आलेले आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. कागदपत्र पडताळणीकरता उपस्थित राहण्याकरता भाग 1 व भाग 2मधील गैरहजर उमेदवारांना ही अंतिम संधी देण्यात येत असून यामध्ये गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना कोणत्याही कारणास्तव भविष्यात कागदपत्र पडताळणीसाठी संधी देण्यात येणार नाही, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे आणि यांचे नाव निवड सूचीतून वगळण्यात येईल. याच्या अशाच प्रकारचं आलेलं हे नगर परिषद भरती संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे 7 ऑगस्ट 2024 रोजी जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेले उमेदवार होते, तर पदांची नावं जे आहेत ते देण्यात आलेले आहेत आणि त्याच्यानुसार हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते देण्यात आलेले आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाण्याचा जो पत्ता आहे तर तो देण्यात आलेला आहे आणि कुठले कुठले डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे त्याची यादी देण्यात आलेली आहे. हे संपूर्ण यादी जी आहे तर ती अशा प्रकारची आहे. सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तिथं हजर राहायचं होतं आणि ज्या उमेदवारांना बोलवले आहे त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे आहे. तर रोल नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे आणि पदाचं नाव आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण PDF नगर परिषद संचालनालयाच्या ऑफिशियल वेबसाईट तसेच आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावा. अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. जर त्यांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या यादीमध्ये जर नाव असेल, 14 ऑगस्ट 2024 रोजी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची शेवटची संधी देण्यात येणार आहे. तर त्या उमेदवारांसाठी आलेलं हे संपूर्ण महत्त्वाचं अपडेट आहे. पदानुसार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. नगर परिषद भरती 2022-23 संदर्भातलं आलेलं हे 23-24 संदर्भातलं आलेलं हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातले पुनश्च संधी देण्यात आलेल्या उमेदवाराच्या नावाची यादी ही उपलब्ध झालेली आहे. धन्यवाद. तुम्ही जर नगर परिषद भरतीचा अर्ज केला होता आणि तुमचं जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या यादीमध्ये नाव आहे, परंतु तुम्ही काही कारणास्तव जाऊ शकले नाही, तर तुम्ही आता या संधीचा लाभ घेऊन तुम्ही तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट करू शकता. वेळ, ठिकाण व दिनांक देण्यात आलेला आहे, तिथं तुम्हाला हजर राहायचं आहे. धन्यवाद.